Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
दिवंगत डॉक्टर patangrao kadam साहेब माझ्या सामाजिक व राजकीय जीवनातील आदर्श, आमदार जयकुमार गोरे यांचं वक्तव्य. आज माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार जयकुमार गोरे यांनी वांगी तालुका कडेगाव येथील सोनहिरा साखर कारखान्याच्या परिसरात नुकत्याच उभारलेल्या डॉक्टर patangrao kadam यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करून समाधीचं दर्शन घेतलं. त्यांच्या समवेत भारतीय जनता पार्टीचे माण तालुका अध्यक्ष शिवाजीराव शिंदे, गणेश सत्रे, खटाव तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष धनंजय चव्हाण, सिद्धनाथ संस्थेचे चेअरमन अरुण गोरे, मान पंचायत समितीचे माजी सभापती अतुल जाधव, दहिवडी नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष व नगरसेवक धनाजी जाधव, माढा लोकसभेचे प्रमुख सोमनाथ भोसले, हरिभाऊ जगदाळे, आंधळीचे लोकनियुक्त सरपंच दादासाहेब काळे, युवा नेते सिद्धार्थ गुंडगे, ओबीसी सेलचे अध्यक्ष करण पोरे, लुनेश विरकर, बाळासाहेब पिसे, अखिल काजी, विकल्प शेठ शहा, प्रदीप शेटे, विशाल बागल, नंदकुमार गोडसे, अप्पासू गोडसे, वडूजचे नगरसेवक सुनील माळी, अनिल माळी, जयवंत पाटील, संदीप गोडसे, अमोल मोरे, माजी नगराध्यक्ष सुनील गोडसे, बापू पवार, राजेंद्र पवार, प्रताप गोडसे, भरतशेठ जाधव व माण खटाव तालुक्यातील प्रमुख कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी आमदार jaykumargore यांनी डॉक्टर patangrao kadam यांच्यासोबतच्या आठवणी व भावना व्यक्त केल्या. यावेळी ते काय म्हणाले सविस्तर पाहूयात.
महाराष्ट्र राज्याचे नेते आणि ज्यांच्या कर्तृत्वानं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या देशामध्ये शिक्षण क्षेत्रापासून सहकार क्षेत्रापासून सगळ्या क्षेत्रामध्ये प्रचंड अशी मोठी छाप ज्या नेतृत्वानं, ज्या कर्तृत्वानं पाडली, ज्यांच्या कर्तृत्वाकडं पाहत पाहत माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये आला आणि त्यांच्या कर्तृत्वाच्या वाटेनं, त्यांच्या समाजकार्याच्या वाटेनं जायचा मी प्रयत्न केला आणि त्याच नेतृत्वाकडं बघत मी राजकारण शिकलो, असे या राज्याचे थोर नेते डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या स्मारकाला भेट देण्याचा आज योग आला. तीनच दिवसापूर्वी या स्मारकाचा उद्घाटन झालं आणि त्या उद्घाटनाच्या निमित्तानं वास्तविक पाहता मनापासूनची इच्छा असतानाही त्या दिवशी पोचू शकलो नाही. म्हणून आज मी आणि माझे सगळे सहकारी, ज्या सहकाऱ्यांच्या ताकदीवर, जीवावर माझं राजकारण उभं राहिलं, ते माझे सगळे सहकारी मिळून आम्ही आज साहेबांच्या समाधीचं दर्शन घेतलं, पुतळ्याचंही दर्शन घेतलं.
patangrao kadam साहेब माझ्यासाठी एक ऊर्जा होते, माझ्यासाठी आधार होते, माझ्यासाठी सर्वस्वच patangrao kadam साहेब होते. आणि त्यांनी कायम माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी पाठबळ उभं केलं. त्यांनी काय दिलं हा विषय महत्त्वाचा नाही, पण त्यांनी मला प्रेम दिलं आणि मला काम करण्याची ताकद, शक्ती दिली आणि काम करण्याचा मार्ग त्यांनी मला दिला. ते आपल्या सगळ्यांना खूप लवकर सोडून गेले. वास्तविक पाहता आज पण ते आपल्यासोबत असते तर अनेक राजकीय प्रवाह वेगळे असते. तो आज या ठिकाणी येत असताना एक ऊर्जा मिळते. त्यांनी जे शिकवण दिली, त्यांनी जे आदर्श आपल्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या पुढे ठेवले, माझ्यासारखे अनेक युवक त्यांच्या नेतृत्वाखाली घडत असताना जो आदर्श त्यांनी घालून दिलेला आहे त्या आदर्शाच्या पाठी जात असताना मला मनापासूनचा अभिमान आहे की त्यांचा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना त्यांनी जे काम या कलेगाव पलू कडेगाव पलूस मतदारसंघामध्ये उभं केलं, या भागाचा दुष्काळ मी बघितलेला आहे, तो दुष्काळ त्यांनी संपवला. आज हा भाग सुजलाम सुप सुफलाम झाला आणि या भागातली औद्योगिक क्रांती असेल, शैक्षणिक क्रांती असेल, ही सगळी क्रांती त्यांनी उभी केली. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी माझ्या मतदारसंघामध्ये दुष्काळ मुक्तीच्या दिशेनं लढाई उभी केलेली आहे. ती लढाई अंतिम टप्प्यामध्ये आहे. विकास कामाच्या दृष्टिकोनातून पुढे जात असताना बरंचसंच काम आम्ही पुढे घेऊन जाऊ शकलो आणि ह्या सगळ्या माझ्या राजकीय प्रवासामध्ये, सामाजिक प्रवासामध्ये patangrao kadमांचं खूप मोठं योगदान आहे. किंबहुना ते नाव वगळून माझं राजकीय कर्तृत्व असेल किंवा माझं जीवन अपूर्ण आहे अशा पद्धतीच्या भावना या निमित्तानं व्यक्त होतात. मी या ठिकाणी साहेबांच्या समाधीचं दर्शन घेत असताना आणि माझ्या सगळे सहकाऱ्यांना मी आज मुद्दाम घेऊन आलो की या कर्तृत्वानं, या माणसानं जे कर्तृत्व घडवलेलं आहे त्याच कर्तृत्वाचा विचार घेऊन आपण सगळेजण पुढे चाललोय. आणि या कर्तृत्वाकडे बघितल्यानंतर एक ऊर्जा मिळते की एका खेडेगावातनं बाहेर पडलेला युवक आज अमेरिकेपर्यंत शिक्षण संस्था उभ्या होतात, दुबई शिक्षण संस्था उभ्या होतात, दिल्लीसारख्या ठिकाणी अनेक नेत्यांना मला साहेब सांगायचे, अरे महाराष्ट्रातल्या कुठल्या नेत्याला बॅग ठेवायला दिल्लीत जागा नाही, त्या ठिकाणी मी एवढा मोठा कॅम्पस उभा केलेला आहे, हजारो विद्यार्थी तिथं शिक्षण घेतात. त्या साहेबांना मी मनापासून आदरांजली वाहतो, मनापासून वंदन करतो आणि या ठिकाणी साहेबांच्या विचारानं पुढे जाण्याचा माझे सगळेच सहकारी आम्ही मिळून संकल्प करतोय. आणि आमची राजकीय विचारधारा साहेब होते तोपर्यंत एकत्रच होती, पण साहेबांच्या नंतर आपण बघतोय सगळे की आता मी ज्या नेतृत्वाखाली काम करतो, खास करून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षामध्ये मी काम करत असताना दोघांचं आमचं साम्य एक आहे की patangrao kadam साहेबांचे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचे खूप जवळचे संबंध होते आणि माझी पहिली ओळख देवेंद्र फडणवीस साहेबांची आदरणीय patangrao kadamनी करून दिली. आम्ही रात्रीच्या जेवणाला मला घेऊन गेले आणि त्याच दिवशी देवेंद्र फडणवीस साहेब आले आणि आमची पहिली ओळख त्या ठिकाणी झाली होती. बघा, आता ते नेतृत्व नाही आणि हे नेतृत्व माझ्यासोबत आहे, असा योगायोग आहे. कदाचित हे पुढे घडणार होतं म्हणून साहेबांनी ते केलं तर मला माहिती नाही, पण ठीक आहे. आम्ही सगळेजण या ठिकाणी संकल्प करतोय की साहेबांच्या विकासाच्या वाटेनं साहेबांनी दिलेले आदर्श घालून सामान्य लोकांसाठी केलेलं राजकारण आणि कार्यकर्त्यांना सांभाळण्याचं जी कला आहे ती साहेबांच्याकडूनच माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडे आली. मला याचा अभिमान आहे, गर्व आहे आणि आज या ठिकाणी येताना खरंच धन्यता वाटते.
माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, उपसंपादक लालासाहेब दडस, प्रतिनिधी अभिजित अवघडे, दहिवडी. आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी माणदेश माझा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.